कोपर्डीच्या यात्रेत तमाशा चालू असताना समोर नाचल्यामुळे मागासवर्गीय तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करून नंतर नग्न करत मारहाण करण्यात आली. या प्रकारामुळे तरुणानं आत्महत्या केल्यानं तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये कोपर्डी घटनेतील पीडित निर्भयाच्या भावासह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी जोपर्यंत ताब्यात घेतले जात नाहीत तोपर्यंत मैताचा मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय नातेवाईक आणि कार्यकर्त्यांनी जाहीर करत कर्जत पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या दिला. शुक्रवार दुपारी 5च्या सुमारास तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलं असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी दिली. तर गुरुवारी संध्याकाळी ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं असता त्यांना 8 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कोपर्डी येथील विठ्ठल उर्फ नितीन कांतीलाल शिंदे, वय वर्ष 37, राहणार हरणवस्ती कोपर्डी यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी मैताचे वडील कांतीलाल गोपाळ शिंदे यांनी कर्जत पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की 1 मे रोजी कोपर्डी गावात भैरवनाथाची यात्रा होती. यात्रेसाठी गावात आलेल्या तमाशात भांडणं झाली आणि त्यावेळी दिनेश उर्फ बंटी बाबासाहेब सुधरीक, स्वप्नील बबन सुधरीक, वैभव मधुकर सुधरीक या तिघांनी आपल्या मुलाला नाचण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचं आपणाला गुरुवार दिनांक 2 मे रोजी गावात समजलं. त्यानंतर आपण जवळच राहत असलेल्या आपल्या मुलाच्या घरी चौकशीसाठी गेलो असता तो रात्रीपासून घरी आला नसल्याचं त्याच्या पत्नीने सांगितलं. थोड्या वेळानं आपला लहान मुलगा शांतीलाल याचा फोन आला आणि विठ्ठल हा स्मशानभूमीमध्ये नग्न अवस्थेमध्ये असल्याचं त्यानं सांगितलं. घरून कपडे पाठवून त्याला घरी आणलं असता तमाशामध्ये नाचलो म्हणून आपणास वरील तिघांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. नंतर घरी येत असताना मारहाण करत स्मशानभूमीत नेऊन नग्न केलं. आपल्याकडील कपडे, मोबाईल सगळं काढून नेलं, त्यामुळे मला घरी येता आलं नाही. या अपमानामुळे आपली जगण्याची इच्छा राहिली नाही अशी हकीकत नितीननं आपल्याला सांगितली. त्यावेळी आपण व जावयाने त्याची समजूत काढली. त्यानंतर गुरुवार दुपारी विठ्ठल हा बाबूलाल गोपाळ शिंदे यांच्या घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आलाय. त्याच्या खिशात माझं जीवन संपत असून या बाबीला बंटी बाबासाहेब सुद्रिक, स्वप्नील बबन सुद्रिक कारणीभूत आहेत असं म्हटलंय. ही सर्व हकीकत कांतीलाल यांनी फिर्यादीत नमूद केली आहे. पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून गुरुवारी समोर आलेल्या या प्रकारानंतर कर्जत पोलीस स्टेशन समोर दलित कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी कोपर्डीमध्ये आणि कर्जतमध्ये बंदोबस्त वाढवला होता. पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून दोन आरोपींना तातडीनं अटक करण्यात यश मिळवलं होतं. मात्र एक आरोपी स्वप्नील बबन सुद्रिक हा फरार झाला होता. नातेवाईक आणि कार्यकर्ते यांनी जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मैताचे शवविच्छेदनही करण्यात येऊ नये आणि ते शव आम्ही ताब्यात घेणार नाही असं म्हणत कर्जत पोलीस स्टेशनमध्येच अनेकांनी ठाण मांडलं होतं. या प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे, पोलीस निरीक्षक मारुती मुळूक आणि पोलीस विभागानं परिस्थितीचं गांभीर्य ओळखून सर्वांना शांत करत तपासाची सूत्र गतीनं हलवली. यासाठी 4 पथकं तयार करण्यात आली होती. या तिन्ही आरोपींविरुद्ध ॲट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरच्या घटनेत कर्जत पोलिसांनी बंटी सुद्रिक आणि वैभव सुद्रिक या दोन आरोपींना गुरुवारी संध्याकाळी ताब्यात घेण्यात यश मिळवलं होतं. तर तिसरा आरोपी स्वप्नील हा फरार होता. त्याच्या अटकेसाठी मयत विठ्ठल शिंदेच्या कुटुंबियांसह नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या दिला. शुक्रवारी 5 वाजता अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेनं तिसराही आरोपी ताब्यात घेतला असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरेंनी जमावास दिली. मात्र त्यास प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय आम्ही हलणार नाही अशी भूमिका या सर्वांनी घेतली.
ते माझ्या लेकराला मेन आरोपी स्वप्नील गावल्याशी PM करायची नाही आणि बॉडी ताब्यात घ्यायची नाही आणि मला संरक्षण पाहिजे. आणि असं की 2014पासून अशी दहशत वाढली कोपर्डीत की वागणंच सोपं नाही राहिले. कुठं त्यांची दहशतच आहे, कुठं दहशतच आहे. अशी भानगडी कुर्ती अशी कोपर्डीत चाललेली भरपूर. तसं दमदोर राहतो. मी अपंग माणूस आहे. माझा थोरला मुलगा होता, आता त्याची दोन लहान लहान एका ती या गाडी बसलेली, ती एक आहे दाखले पोरगा आहे. मंडळी सुनबाई ते आताच आणली सलाईन काढून पोरांनी. बाकी काय ना, मला न्याय पाहिजे माझ्या लेकराला न्याय. त्याशिवाय आम्ही PMला घेणार नाही आणि बॉडी ताब्यात घेणार नाही. इरे गेला आणि तिरे गेला. जेवढे कोविडच्या काळात ढिगारी मिळेल ती तिकडेच राहिली. त्यांचं काय केलं, आपला गेलाय ना आता जग सोडून, मग असा गेलाय आणि तसा गेलाय ना. आमचा चुलत भावाचा बंधूचा पोरे असाच आज 1.5-2 वर्ष झाली त्याचं, 1.5 वर्ष होऊन हा 2 वर्ष झाली, ऊसा सीजनला 2 वर्ष झाली. तसंच असं ऑपरेशन केलं आमच्या नेत्यांनी, गुरुजींनी, सरांनी, सगळ्या माणसांनी. ते म्हणजे PM करा आता होईन सगळं रांग केला. त्याला 12 का 13 दिवसात अटक पूर्व जामीन, त्यांना 12 दिवसातच बाहेरून झाला. त्यांचं काय नाही, सुपसपाट झालं. ही विनंती माझी, माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे हीच विनंती माझी, बाकी काही नाही. आणि मला संरक्षण पाहिजे. मी अपंग गडी, मी रानात गावापासून 2 किलोमीटर राहतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.